Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
की बाळासाहेबांचे खरे विचार आणि गद्दारी वगैरे या सगळ्या गोष्टी काही शिंदेंना म्हणजे शिंदेंनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या काही बाळासाहेबांनी दिलेल्या नाही आहेत. पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं का की मतदार आता या सगळ्या गोष्टींचे विचार करतायत? ज्या पद्धतीने योजना आल्या, ज्या पद्धतीने महायुतीची एकजूट दिसून आली, शेवटी महाराष्ट्राच्या जनतेने कौल हा त्यांना दिलेला आहे. मग याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी बाजूला पडत चाललेल्या आहेत असं तुम्हाला नाही वाटत?
हे आता खऱ्या अर्थानं आता परीक्षा आहे. समजा लाडकी बहीण योजनेला 1,500 रुपये दिले, त्यांनी 2100 रुपयाची द्यायची घोषणा केलेली आहे, ते दिले पाहिजे. 2100 रुपये इमिजिएट पुढच्या महिन्यापासून दिले पाहिजे अशी आमची मागणी राहील. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. आता शेतकऱ्यांचा सातबारा इमिजिएट कोरा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे नमो योजनेला 12,000 रुपये सहाच आहे समजा, 12चे 15 करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. मग या सगळ्या योजना त्यांनी केल्या पाहिजे. आम्ही स्वागत करू या सगळ्या योजनेचं. त्यांनी जर दिलेलं त्यांनी आश्वासन आहे जर पूर्ण केलं तर आम्ही त्याचं स्वागत करू.
नाही, पण शेवटी या तर सगळ्या गोष्टी पुढच्या झाल्या ना, हे तर ते पुढच्या निवडणुकांची पायाभरणी ते आता करायला सुरुवात करतील. पण जे मधला एक महिना होता किंवा मधले 4 महिने होते, तुम्ही म्हणालात की आम्ही हुरळून गेलो, हे रिअलायझेशन तुम्हाला आधी झालेलं नव्हतं का? महाविकास आघाडीला आम्ही जेव्हा ग्राउंडवर फिरत होतो त्यावेळेला महाविकास आघाडीच्या मतदारांमध्येच ते कन्फ्युजन होतं की ही लोकं आत्ताच भांडतात तर पुढे जाऊन काय करतील. ज्या पद्धतीने शिंदेची लोकं हे भाजपसाठी अनुरूप दिसत होते, भाजपची लोकं शिंदेसाठी अनुरूप दिसत होते, तसं महाविकास आघाडीबद्दल पाहायला मिळत नव्हतं. तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स तर कुठे दिसतच नव्हत्या महाविकास आघाडीच्या, जेवढ्या महायुतीच्या आम्हाला पाहायला मिळाल्या. मग त्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर असतील, रस्त्यांवरचे होर्डिंग्स असतील, सगळ्याच ठिकाणी चॅनल्सवर असतील, तुम्ही या सगळ्याच गोष्टींमध्ये कमी पडलात असं नाही वाटत?
मला असं वाटतं अनेक गोष्टी सरकारी खर्चानं केल्या गेलेल्या आहेत. आमच्याकडे साधनाची कमतरता होते मी कबूल करतो, परंतु ज्यांना सरकारच्या ऑर्डर्स होत्या जाहिरातीच्या, त्याच कंपन्यांनी नंतर पक्षाच्यासुद्धा ऑर्डर्स दिलेल्या आहे. माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. होर्डिंग्ज असतील, डिजिटल असतील, याच एजन्स्या नाव बदलून यांनी दिल्या आहे. त्यामुळं मला वाटतं जाहिरातीनं वगैरे काही जनमत ठरतं असं मला वाटत नाही. जाहिराती वगैरे हे सगळं साधनाचा पैसा आहे. पैसा प्रचंड त्यांनी वाटला, पैसा प्रचंड लावला. लाडकी बहीण योजनेच्या एका कार्यक्रमाला 6 कोटी खर्च येत होता. आता कार्यक्रम आम्हीही करतो मोठे मोठे लाख लाख लोकांचे, कोटी 1.5 कोटी खर्च येऊ शकतो. 6-6 कोटी रुपये खर्च आलेला आहे या सगळ्या. आणि पैशाचा प्रचंड पाऊस. मग हा पैसा कुठून आला हा प्रश्न तुम्ही का नाही विचारत महायुतीवाल्यांना?
विचारतो, ते सांगतात आम्ही बजेटमध्ये तरतुदी केलेल्या आहेत त्या सगळ्या.
हां हां, मग म्हणजे याचा अर्थ सरकारी खर्चाने केला, बजेटमध्ये तरतुदी केला याचा अर्थ सरकारी खर्चाने केला आहे. आता द्या म्हणावं पुढच्या काळामध्ये.
पण ठीक आहे ना, हे तर तुम्ही पुढचं सांगताय, तुम्ही कशात कमी पडले हे तर मान्य करायला हवं ना. तुमच्याकडे पैसा नसेल, तुमच्याकडे नेते होते, शरद पवार फिरत होते ही गोष्ट वेगळी आहे, पण उद्धव ठाकरे 4 महिने कुठे होते हा प्रश्न येतो. त्यांच्या हेल्थचे इश्यूज असतील तर बाकीची शिवसेनेची जी सगळी टीम आहे ती तेवढी ग्राउंडवर पाहायला मिळत नव्हती.
मला असं वाटतं आपल्याच चॅनलनी उद्धवसाहेब 4 महिने कुठं कुठं गेले कव्हर केलेलं आहे.
निवडणुकांच्या आधी जो 15 दिवसांपूर्वी प्रचार झाला तो वेगळा ठरतो सर, आणि जे मधले 4 महिने आहेत तो वेगळा प्रचार ठरतो.
निवडणुकीच्या आधीसुद्धा फेब्रुवारी लोकसभा संपल्या संपल्या उद्धवजी ठाकरे साहेब रिजन वाईज सगळीकडं प्रचंड ठिकाणी जाऊन आले. प्रत्येक जिल्हानिहाय आम्ही मेळावे घेतले. त्यातल्या अर्ध्या मेळाव्याला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब होते. आदित्य ठाकरे साहेब शेतकऱ्यांच्या बांधावर जात होते. त्यामुळे हे मला असं वाटतं तुमच्या चॅनलवर दाखवलं गेलं. ते फिरत नव्हते वगैरे या म्हणण्याला काही अर्थ नाही. फक्त आता तुमच्याकडे कमी द्यायला टाईम मिळत असेल हा वेगळा मुद्दा आहे, परंतु फिरत होते एवढं 100% सांगतो मी.
तुम्हीच म्हणताय आम्ही दाखवलं.
लागलं सगळे प्रोग्राम तुम्हाला देतो, तुमचे चॅनल चेक करा. आदित्य साहेबसुद्धा बांधावर गेले शेतकऱ्यांच्या प्रत्येक ठिकाणी. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पुण्याला मेळावा घेतला, संभाजीनगरला घेतला, नागपूरला घेतला, कोकणामध्ये घेतला, जळगावला घेतला, त्याच्यानंतर नाशिकला घेतला, किती ठिकाणी गेले ते.
मग एवढं सगळं होऊन सुद्धा कसं काय त्या शिवसेनेचं पतन झालं?
ठीक आहे ना, आता सगळ्या
कोकणासारखा रिजन ज्या ठिकाणी कोणीही शिवसेना युबीटीच्या बाजूने मजबूतीनं आहे असं आम्हाला कुठल्याच रिजनमध्ये तसं पाहायला मिळालं नाही.
हे पहा, साधनाची कमतरता निश्चित होती आणि ज्या सरकारी मशिनरीचा त्यांनी वापर केला तो प्रचंड प्रमाणात केला. पैशाचा पैसा कुठून जमा केला त्यांनी आम्हाला माहिती नाही, भ्रष्टाचाराचा पैसा असेल, हा सगळा पैसा निवडणुकीत त्यांनी टाकला हे स्पष्टपणे सांगतो.